अनिल रुपये सतीश लांडे एक हजार रुपये सागर भारूपयो फोटोग्राफी भारत के नम है अपना पला दादा लांडे पला नितिन पवलांगे युवा नेतृत्व वस्ताज राबू रावला कैलासवासी सुधामवचंद्र लांडे स्मरार्थी भैरवनाथ केसरी किताबा चढ़ा दगडी कुस्ती आमदार महेदा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजार बक्षीस पक्ष आहे चालू कुस्तीवरती पंच कुस्त्री पार्थभूषण सन्मान्य महेशदा यांच्या शिवास ही कुस्ती लागली आहे खरी आत्ता झालेली जी शिक्षणी प्रारंभ झालेला आहे आता जी कुस्ती झाली सिकंदर शेख या कुस्तीसाठी किशोर भाऊ गावाने त्यांच्याकडून एक हजार रुपये पृथ्वीराज मोहोळची वाटत नाही का की आपल्या आप घरामध्ये एखादा तयार करावं सगळं बँकेत नका टाकून सगळं जॉईंट व्हेंचर नका करू अशा उघड्या तिजऱ्या तयार करा घराघरामध्ये पैलवान तयार करा काय त्या पोराच्या मांड्या आमच्या पोराच्या मांड्या माझ्याकडे एवढ्या गाड्या एवढ्या गाड्या आणि पोराच्या पाहिलं तर हात पायाच्या काड्या काय त्या गाड्याला तुमची आग लावायची अशा उघड्या तयार करा कैलासवासी मस्के यांच्या माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस उत्कृष्ट कुस्ती कम्युनिटीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेला आहे धन्यवाद नंदकुमार कुमार तिला विश्वनाथ लांडे पाटील यांच्या वतीने चालू कुस्तीवरती एक हजार रुपये विजय विष्णू फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये महाराज फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये अजित भाऊ गावने यांचे पाच रुपये मच्छिंदर गवळे यांचे एक हजार रुपये सुधीर गावने यांचे एक हजार रुपये पाच हजार रुपये आणि लोंडे सागर गवळी सतीश लांडगे अशोक भटरे यांचे प्रत्येकी एक हजार रुपये स्वप्नील मानकर यांचे एक हजार रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहेत आमदार महेश दादा लतीने एकवीस हजार रुपये जमा आहेत विश्वनाथ दादा वैयक्तिक बक्षीचा आहे जपून बसा आंधाव पडलं तर चपाती होईल मी सावध आहे कारण पृथ्वीराजचं वधार पाचशे रुपये काबजा घेतला इकडं पृथ्वीराज म्हणा काय तब्येत आहे जब जबी पण पी नाबुंद यांच्याकडनं चालू कुस्तीवरती एक हजार रुपये किशनराव श्रीवास्तवांचे पाचशे रुपये जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा आरे <प्राणागे> ग्रामस्थांचा मी दुसरी निवेदन पहिला मनापासून दोन मिनिटं निवेदन निवेदन दोन मिनट ग्रामस्थांच्या वतीने सगळं माझ्या सेवेला विश्राम तुम्ही चालू ठेवा धन्यवाद धन्यवाद